नमस्कार, माझे नाव सचिन रघुराव माने, कर गाव करोलियम. अ, माझ्याकडे एस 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 एन अर्धा एकर व सुपर अर्धा एकर असे एक एकर बाग आहे. त्यामध्ये सुपरचे हार्वेस्टिंग आत्ता चालू आहे. अ, त्याला चार किलोला दोनशे प पंचावन्न रुपये असा रेट मिळाला आहे. अ, एका झाडावरती दहा ते अकरा किलो अ, एवढे अ, माल निघत आहे. अ, गेली चार वर्ष अ, आयडियल फाउंडेशनकडे आपला प्लॉट आहे. त्यामध्ये मयूर इंगळे साहेबांचं योगदान आहे. अं, छाटणीच्या अगोदर आम्ही माती परीक्षण केले, त्याच्या अहवालानुसार त्यानंतर अं, पानदेठ परीक्षण केले. आलेल्या अहवालानुसार औषध अं, पाण्याचे नियोजन करत आहे. अं, आत्ता ह्या मालाची साईज अठरा आहे व शुगर अठरा प्लस आहे. हा माल आपला अं, मुंबई मार्केटला जात आहे. अं, दोनशे पंचावन्न रुपये चार किलोचा रेट आहे. अं, यासाठी आप यावर्षी अं, पावसामुळे ब बरेच नुकसान झालं. त्यामध्ये मयूर इंगळे साहेबांचं मार्गदर्शन लाभल्यामुळे अं, आपला प्लॉट वाचला आहे या पावसातून. पहिल्या डिपिंगमध्ये आपण बेरी सायझर व रिव्ह्यूचा वापर केला, त्यामुळे अं, अं, आपला प्लॉट कुजव्यापासून वाचला. त्यानंतर फ्लॉवरिंगमध्ये आपण याला आय रेस व त्यानंतर लांबीसाठी आय रेस व फुगवणीसाठी परीस प्लस व रेसकोर्स याचा वापर केला. त्यामुळे घडाची साईज पण चांगली झाली. सुरुवातीला जी आपण खते वापरली होती ती अपटेक होण्यासाठी अ, यासाठी ग्रेप्स बूम वन हे किट वापरले व त्यामुळे अपटेक चांगले झाले. आता हे- हा माल गेल्यानंतर आम्हाला अ, साधारण चार ते साडेचार लाख रुपयाचे उत्पन्न मिळेल. यामध्ये आयडियल फाउंडेशनचे मयूर साहेब यांचं योगदान लाभले आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता सध्या करोली या भागात आलेलो आहे. तरी करोलीमध्ये हे सचिन माने यांच्या प्लॉटवर आहे. तरी तुम्ही बघताय हा प्लॉट पूर्ण काळे रान आहे. काळ्या रानात आपण हे जे ह्या वर्षीच्या वातावरणानुसार पाऊस भरपूर झाल्यामुळे यातली मुळी बंद होते. तरी आपण आपल्या आयडियल ॲग्रिसर्च या कंपनीतर्फे आपण माती परीक्षण प्रथम केलं. त्याबरोबर माती परीक्षणच्या रिपोर्टनुसार यामध्ये मुळीसाठी प्रथम एन एच फाईव्ह न्यूट्रॉन याचा वापर केला. त्याचबरोबर आपण या प्लॉटमध्ये पानदेठ तपासणी करून घेतली. त्यानुसार पानदेठ परीक्षणानुसार जो अहवाल आला होता कंपनीकडून त्यानुसार आपण खताचे नियोजन केले. त्याचबरोबर त्या खताच्या नियोजनामुळे हा माल ह्या चांगल्या दर्जाचा तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण ह्या प्लॉटचा आत्ता शुगर चेक केली असता तर आपण आपल्या कंपनीचं स्वीट बेरी आणि ऑक्सिपोटॅस याचे दोन फवारणी झालेले आहेत, तरी शुगरची लेवल ही एकोणीस प्लस दिसून येत आहे. तर एवढेच सांगून थांबतो. जय हिंद, जय आयडियल.